नमस्कार, प्रियाज इंडियन किचनमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत ओल्या वाटाण्याची kachori. त्यासाठी इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे, व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. जी पारंपरिक kachori असते ती मैद्यापासून बनवली जाते. तुम्हाला जर नो-, मैदा नको असेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठ वापरलं तरी चालू शकतं. यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला तुम्ही पाहू शकताय चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आहे किंवा बेकिंग सोडा आहे हा. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये वन फोर्थ कप तूप घालायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी इथे तेलाचा वापर केला तरी चालू शकतो. आणि हे तूप व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे. आपलं तेल किंवा तूप याचं प्रमाण पिठासाठी व्यवस्थित आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर अशा प्रकारे तूप पिठामध्ये मिक्स केल्यानंतर अशा प्रकारे पिठाचा गोळा वळून बघायचा आणि अशा प्रकारे गोळा तयार झाला की समजायचं आपलं तेलाचं किंवा तुपाचं प्रमाण इथे अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. छान असा आपला इथे पिठाचा गोळा बनवून तयार आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ भिजण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला झाकून एका बाजूला ठेवून द्यायचं आहे. पीठ झाकून भिजण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून देणार आहे. कचोरीसाठी लागणारं वाटाण्याचं सारण बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक वाटी हिरवे सोललेले वाटाणे घेतलेले आहेत. फ्रेश वाटाणे आहेत हे. तुमच्याजवळ जर फ्रेश हिरवे वाटाणे उपलब्ध नसतील तर तुम्ही फ्रोझन जे तुम्हाला वाटाणे मिळतात किंवा ग्रीन पीस मिळतात ते वापरले तरी चालू शकतात. आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्येच मी तीन हिरव्या मिरच्या घेत आहे.
आणि एक इंच आल्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपल्याला यामध्ये घ्यायचे आहेत. आणि याची आपल्याला मिक्सरवरती भरड काढून घ्यायची आहे. जास्त फाईन पेस्ट, बारीक पेस्ट आपल्याला याची करायची नाही. अशा प्रकारे आपण वाटाण्याची हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडा याची भरड करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकताय जास्त बारीक मी हे वाटलेलं नाही, मोठं मोठं असं ठेवलेलं आहे. इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहेत आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. एक छोटा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. यामध्येच आपल्याला दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ तेलामध्ये छान भाजलं गेलं की यामध्येच आपल्याला आपण बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. यामध्येच आपल्याला एक ते दीड चमचा बडीशेपची भरड घालून घ्यायची आहे. बडीशेप मी मिक्सरवरती मोठी मोठी कुटून घेतलेली आहे, ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. यामध्ये मी एक चमचा धने पावडर घातलेली आहे. आता अर्धा ते पाऊण चमचा आपल्याला यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. तुम्ही चाट मसाल्याऐवजी ते आमचूर पावडर देखील घालू शकता. यामध्ये आपल्याला एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. बरोबर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला छान अशा टेस्टसाठी यामध्ये एक चमचा साखर घालायची आहे आणि सर्व व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं कचोरीसाठी लागणारं सारण बनवून तयार आहे. इथे आपलं कचोरीसाठी लागणारं वाटाण्याचं सारण बनवून तयार आहे. याचे आपल्याला आता छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता आपण मगाशी जे पीठ भिजवून घेतलं होतं त्याचे देखील आपल्याला अशाच पद्धतीने गोळे बनवून घ्यायचे आहेत. याचे देखील आपल्याला समान आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं पीठ आणि सारण तुम्ही जर फ्रीजमध्ये बनवून ठेवलं तर ते दोन ते तीन दिवस व्यवस्थित असं टिकतं आणि तुम्हाला हवं त्यावेळेस तुम्ही याच्या कचोऱ्या बनवून खाऊ शकता.
अशा पद्धतीने आपण सर्व पिठाचे व सर्व सारणाचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे तर पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला चपटा असा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे पिठाला आकार दिल्यानंतर त्यामध्ये आपल्या एक सारणाची गोळी यामध्ये ठेवायची आहे आणि हातानेच आपल्याला हलके हलके आपल्याला प्रेस करून याला कचोरीचा आकार द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे दोन्ही हातांच्या साहाय्याने प्रेस करत करत आपल्याला याला छान असा कचोरीचा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व आपल्या कचोऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. किंवा मग अशा प्रकारे आपण पोळपाट लाटण्याच्या साहाय्याने लाटून त्यामध्ये सारण भरून आपण हे बंद करून घ्यायचं आहे आणि पोळपाटावर हलक्या हाताने आपल्याला असं अशा प्रकारे त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने देखील तुम्ही kachori बनवू शकता. अशा पद्धतीने लाटून त्यामध्ये सारण भरून हलक्या हाताने हे लाटून घेतलं तरी चालू शकतं. फक्त जास्त लाटायचं नाही आपल्याला, हलक्या हाताने थोडंसं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण आपल्या सजोऱ्या बनवून घेतो त्या पद्धतीने आपल्याला ही kachori बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी चार कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता त्या आपण तेलामध्ये तळून घेऊयात. आता आपल्याला कचोऱ्या तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपल्याला जास्त कडकडीत गरम तेल नको आहे. आपलं तेल हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे आणि यामध्ये कचोऱ्या सोडायच्या आहेत. जसजसं आपलं तेल तापत जाईल तशा तशा आपल्या कचोऱ्या तेलामध्ये भाजल्या जातील. तेल कडकडीत गरम नाही, हलकंसं गरम करून घेतलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम देखील लोच ठेवलेला आहे. अशा पद्धतीने कचोऱ्या तळल्यामुळे आपल्या कचोऱ्या या खस्ता आणि छान खुसखुशीत अशा होतात.
आता आपण त्या काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण आपल्या बाकीच्या पण कचोऱ्या बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे तयार आहे गरमागरम खमंग खस्ता खुसखुशीत टम्म अशी फुगलेली ओल्या वाटाण्याची kachori. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि चवदार अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खात रहा आणि पाहत रहा Priyasindiankitchen. धन्यवाद. तुम्ही चिंचेच्या चटणीबरोबर, हिरव्या मिरचीबरोबर या कचोरीचा आस्वाद घेऊ शकता. इथं मी तुम्हाला दाखवते किती छान खस्ता अशी आपली kachori इथं बनवून तयार आहे.